नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दीपावली सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो नरक चतुर्दशीसाठी 3 ते 1 या टिपक्यांपासून आकाशकंदीलची रांगोळी काढणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी असे लांब लांब आपल्याला थोडे 3 टिपके देऊन घ्यायचे आणि एक. आता आपल्याला सुरुवातीला ही आडवी लाईन अशी जोडून घ्यायची. त्यानंतर इथे थोडासा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर सेम असं आपल्याला खाली देखील करून घ्यायचं आहे आणि हा सुद्धा आपण बॉक्स तयार करून घेऊया. त्यानंतर ह्या रेषा एकमेकांना आपल्याला अशा जोडून घ्यायचे. गोलाकार आकारात आपण आतल्या रेषा सुद्धा जोडून घेतलेल्या आहेत आणि बाहेर देखील आपल्याला असं गोल तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून आपण एक पंती तयार करूयात. त्यानंतर आपण आता इथून हा मोराचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला इथं असा जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आपण डायरेक्ट आकाशकंदीलची झालर न काढता आपण इथं आता मोराच्या पंखांचा पण शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण आता आपण काय करूयात, यामध्ये रंग भरून घेऊयात. सुरुवातीला आपण यामध्ये पिवळा रंग देऊन घ्यायचा आहे.
वरच्या बॉक्समध्ये आणि हा जो खाली दिसतोय आपल्याला त्यामध्ये आपण पिवळा रंग देऊन घेतलेला आहे. त्यानंतर इथं दिव्यासाठी आपण साईडनेही पिवळा रंग देऊन घेऊयात. आता आपण आतमध्ये इथं लाल रंग देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मोराचा हा पूर्ण रंग आपण निळा देऊन घेऊयात. चोच आपण लाल देऊन घेतलेला आहे. त्यानंतर इथं लाल रंगाचा टिपका देऊन परत आपल्याला थोडासा काळा रंग देऊन घ्यायचा आहे साईडने असा. तर आपण आतमध्ये हा केशरी रंग देऊन घेऊयात. दोन्ही बाजूला आपण केशरी रंग देऊन घेणार आहोत. आता आपण इथे गुलाबी रंग देऊन घेऊयात. आता पिसाऱ्यामध्ये आपण सर्व ठिकाणी मोरपंखी रंग देऊन घेऊयात. आपल्या त्या सर्व पिसारे रंगवून झालेले आहेत. त्यानंतर आपण आता इथं हा निळा कलर, जांभळा कलर देऊन घेऊयात यामध्ये पंतीमध्ये. त्यानंतर आतमध्ये हिरवा रंग देऊन घेणार आहे मी.
आता आपण काय करायचं आहे, यामध्ये आपण आकाश कंदीलचे पताके असे काढून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, वरचे आपले जे आकाश कंदीलचे खाली पताके असतात ते आपण आता इथं काढून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो, हे आपण पताक्यांना असा रंग देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपण पंतीच्या साईडला अशी रेषा ओढून घेतलेले आहेत आणि वरती आपण आकाश कंदीलला दोरीसुद्धा देऊन घेतलेले. तर अशा पद्धतीने आपली रांगोळी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.